एसआरपी पेट्रोल पंप ते सुरत बायपास पर्यंतच्या रस्ता कामाचे आमदार फारुक शाह यांच्या हस्ते शुभारंभ. धुळे शहरातील चारही बाजूचे शहरात प्रवेश करणारे रस्ते आमदार फारुक शाह यांच्या प्रयत्नाने पूर्ण झाले असून आमदार फारुक शाह यांच्या प्रयत्नाने सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे अंतर्गत एसआरपी पेट्रोल पंप ते सुरत बायपास पर्यंतच्या 5.45 कोटी रुपये खर्चाच्या कामाचा शुभारंभ आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आला आहे. आमदार फारुक शाह यांनी धुळे शहर हद्दीतील साक्री रोडसाठी सुमारे 20 कोटीचा निधी मंजूर केला होता. त्यात मनपा ते विद्यावर्धिनी महाविद्यालयपर्यंत रस्त्याचे डांबरीकरण पूर्णत्वास आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज 5 करोड 45 लाख रुपये खर्चाचा कामाचा एसआरपी पेट्रोल पंपपासून ते सुरत बायपासपर्यंतच्या रस्त्याच्या कामाचे शुभारंभ आमदार फारुक शाह यांच्या हस्ते करण्यात आले. धुळे शहराला एक दूरदृष्टी असलेल्या आमदारांमुळे शहरातील मूलभूत सुविधांसाठी विशेष प्रयत्न करून आजपर्यंत शहराचा विकास करण्यात आलेला आहे. शहरातील प्रमुख समस्या असलेल्या रस्ते, पाणी, गटारी या व्यतिरिक्त धुळे शहरातील घरपट्टी रद्द करून आमदार फारुक शाह यांनी एक अभूतपूर्व काम केलेले आहे. आज या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ प्रसंगी आमदार फारुक शाह यांच्यासोबत डॉक्टर दीपश्री नाईक, डॉक्टर बापूराव पवार, प्यारेलाल पिंजारी, बाबूराव नेरकर, इक्बाल शाह, डॉक्टर शराफत अली, बाळासाहेब सिसोदे, तुळशीराम पाटील, हाशिम अन्सारी, अनिस शाह, फकीरा बागवान, रिया शाह, आसिफ शाह व सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता धर्मेंद्र झालटे, कनिष्ठ अभियंता विकास लोकरे आणि या भागातील नागरिक तसेच कार्यकर्ते, नगरसेवक व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही साक्री रोड रुंदीकरण व डांबरीकरणाचा उर्वरित भागाचा कामाचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. आपण बघितलं असेल, त्या रस्त्यासाठी मी तब्बल 27 कोटी रुपये मंजूर करून आणि ह्या रस्त्याचं काम केलेलं आहे. सुरुवातीला आम्ही गुरु शिष्य स्मारकापासून ते मोतीनाला पुलापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण आणि डांबरीकरण केला होता. त्यानंतर आम्ही मोतीनाला पुलापासून आणि एसआरपी पेट्रोल पंपपर्यंत रस्ता रुंदीकरण, डांबरीकरण, पथदिवे. मागच्या वेळेस आपण बघितलं असेल, साक्री रस्त्यावर पथदिवे नव्हते आणि नागरिकांची खूप गैरसोय होत होती. त्यानिमित्ताने आम्ही महानगरपालिकेनं 32 लाख रुपये देऊन आणि पथदिवे लावले. त्यानंतर आता आज आम्ही एसआरपीएफ पंपपासून थेट हायवेपर्यंतच्या रस्त्याचा रुंदीकरण आणि डांबरीकरणाचा काम करतो आहे.
मोतीनाला.
आणि आपला जे मोतीनालाचा पूल आहे त्याची रुंदी खूप कमी होती आणि त्यावर ट्रॅफिकची समस्या खूप उद्भवत होती. त्यासाठी आम्ही 3.75 कोटी रुपये ते मोतीनालाच्या रुंदीकरणासाठी आम्ही मंजूर करून घेतलेले आहे आणि आता त्याची जी साईडला पाईपलाईन होती ती पाईपलाईन शिफ्ट झालेली आहे आणि लवकरात लवकर आम्ही त्या पुलाच्या रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात करू. हा.